मार्केटमध्ये मिळते तशी पावभाजी खायची तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया ना. पूर्ण टिप्स सहित आहे. व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इथे आहे मी बटाटे घेतलेले आहेत, साधारण अर्धा किलो इतके बटाटे आहेत ते. आणि घेतलेले आहे ते मी गाजर, शिमला मिरची. आपल्याला फक्त आत्ता भाज्या उकडण्यासाठी फ्लावर, बटाटा, आपलं गाजर आणि मटार एवढंच घ्यायचं आहे. तर मी फ्लावर गरम पाण्यात कधी पण टाकून घेते. तर फ्लावर घेतलेलं आहे गरम पाण्यामध्ये टाकून आणि इथे मटार पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि या पद्धतीने आपण ह्या भाज्या साफ करून घ्यायच्या. तुम्हाला जर फुल कलर हवा असेल लालसर तर तुम्ही याच्यामध्ये बीटाचा तुकडाही टाकू शकता. आता आपण भाज्या ना सगळ्या कुकरला लावून घ्यायचे. इथं पाव किलो इतकं मटार घेतला आहे आणि त्याचबरोबर आपण गाजर वगैरे एकूण 1 किलोच्या प्रमाणामध्ये ही भाजी आपली बनवून तयार होते. मार्केटमधून आपण ज्या वेळेला भाजी आणतो ना तर ती भाजी केल्यानंतर मापून देतात 1 किलो. आणि आपण ज्या वेळेला एखादी भाजी सेल करतो, घरून ज्या वेळेला विकतो, तर ती भाजी अशी दिली जाते की भाज्यांचं प्रमाण घेतलं जातं 1 किलोचं आणि मग भाजी ती विकली जाते. भाजी तयार भाजीचं माप कधीही घेत नाहीत. तर फक्त आपण मार्केटमधून आणतो ती भाजी आपल्याला रेडीमेड भाजीचा माप दिला जातो 1 किलोचा. तर या पद्धतीने आपली भाजी आणि फ्लावर आपण पाव किलोपेक्षा थोडं जास्त वापरलं आहे. तर इथे भाजी पूर्ण तयार होऊन आपल्याला 1 किलोपेक्षा जास्त भाज्या सगळ्या आपण घातल्यानंतर तयार होतात. तर आपण कांदा वगैरे पण वापरतो, टोमॅटो वापरतो, तर 1.5 किलोच्या आसपास ही भाजी आपण तयार केल्यानंतर होते तयार. ही भाजी आपण मसाले, कांदा, टोमॅटो इतका वापरून त्याच्यावरती ही भाजी तयार होते. तर इथे आपण सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तसेच बटाटे पण आपण मी साल काढून घेतलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आहे ना तर बिन साल काढता वेगळा कुकरचे डबे लावू शकता. तर मी इथे साल काढूनच बटाटा चिरून घेतलेला आहे 2 भाग. तर इथे आपल्याला भाज्या आहेत ना उकडायला लावून घ्यायचे. तर इथं कधीही भाजी आपण स्वच्छ अशी पाण्यातून घ्यायची. मी फ्लावर कधी पण गरम पाण्यातून घालून उकळून घेते थोडंसं, कारण त्याच्यामध्ये कीड वगैरे आली असते, तर त्याच्यासाठी इथे मी कायम तसं करत असते. आणि मग ह्या भाज्या आपण ज्यावेळेला उकडायला लावतो ना त्याच्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी ठेवायचं नाही, एकदम वर येईल भाज्या बुडतील इतकंच पाणी आपल्याला ठेवायचं आहे. आणि हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये भाजीमध्ये मीठ घालू शकता चवीनुसार. अगदी जास्तीचं पाणी ठेवलं ना तर काय होतं, ज्यावेळेला भाजी आपण उकळतो ना त्यावेळेला भाजीमध्ये पाणी खूप राहतं आणि मग आपल्याला मॅश करताना म्हणजे आपण एखाद्या मॅशरने मॅश करतो ना त्यावेळेला खूप पाणी असतं, मग ते मॅश करता भाजी येत नाही. तर या पद्धतीने आपण भाजी मॅश करायच्या आधी उकडून घेतल्या, 4 शिट्ट्या मारल्या त्याला आणि मग ह्या इथं काढून घेतलेल्या आपण भाजी थंड करून काढून घेतली.
कुकरला मी 4 शिट्ट्या मारलेल्या आहेत. त्यामुळं गाजर वगैरे मस्त असं मॅश करून घ्यायचं. ओव्हर कुक केलं ना तर पावभाजीची टेस्ट खूप बिघडते, कारण त्या सगळं मॅश झालं ना साधारण त्याच्यामध्ये जे मटर आहे ना तोंडामध्ये आलं ना खाताना पावभाजी खातो त्यावेळेला तर ते टेस्टी लागतं. या पद्धतीने मॅश केल्यानंतर तेल आपल्याला जेवढं हवं तेवढं घ्यायचं. मी इथं 3 पळी इतकं, जी पळी त्याच्यामध्ये आहे त्याच पळीने 3 पळी इतकं तेल घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी इथं 4 कांदे चिरून घेतलेले आहेत आणि तेलावरती थोडंसं जिरं घालायचं चमचाभर, त्याने खूप टेस्ट भारी येते पावभाजीला. आणि 4 कांदे मी इथं बारीक चिरून घेतले होते आणि ते इथं आपल्याला थोडा वेळ ना परतून घ्यायचे आहेत. आणि मग आपल्याला लागणार आहे बटर. तर बटर आहे ना आपण आपल्या टेस्टनुसार याच्यामध्ये वापरू शकतो. मी इथं अर्धी क्यूब जो असते तेवढी वापरली होती. तर जास्तीचं बटर तुम्हाला हवं असेल, नंतर नसेल वापरणार तर तुम्ही इथे फोडणीमध्ये वापरू शकता. तर या पद्धतीने इथे बटर घालायचे. आणि आलं लसूण पेस्ट आपण पोहे खातो त्या चमच्याने 3 चमचे इतके आलं लसूण पेस्ट आहे. तर ही आलं लसूण पेस्ट पण आपल्याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायची तेलावरती कांद्याबरोबर, कारण त्याचा जो फ्लेवर आहे ना छान असं उतरला पाहिजे, कच्चेपणा कुठेही जाणवला नाही पाहिजे. त्याच्यासाठी आलं लसूण पेस्ट पण आपल्याला तेलामध्ये मस्त फ्राय करून घ्यायची. त्याचबरोबर इथे मी 3 टोमॅटो मध्यम आकाराचे चिरून घेतले होते आणि इथे एक झाकण ठेवायचा, साधारण 2 ते 3 मिनिटे इथं वाफ मारायची आपल्याला. आणि मग गॅस बारीक करायचा आहे. पहिलाच गॅस बारीक करून घ्यायचं नाही. कांदा टोमॅटो मस्त असं वाफळला की मग गॅस बारीक करायचं. त्याच्यामध्ये शिमला मिरची आपल्याला करायची आहे. शिमला मिरची पण मी मध्यम आकाराच्या 3 इतक्या वापरल्या होत्या. तर हे आपल्याला घ्यायचे, त्याच्यामध्ये मीठ घालायचे, जेणेकरून टोमॅटो आपण जो कांदा जे आलं लसूण पेस्ट किंवा जी भाजी आपण आता वापरली आहे शिमला मिरची चिरून, तर ती अशी आपल्याला मिक्स करून घेण्यासाठी ते थोडंसं मीठ वापरायचं. इथे पावभाजी मसाला आहे, त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर तुम्हाला हवी असेल तुम्ही काश्मीरी मिरची पावडर इथं वापरू शकता कलरसाठी, पण इथे मी तिखट मिरची पावडर वापरले आहे आणि मग वापरला आहे पावभाजी मसाला. तर अर्धा पॅकेट मी इथं वापरला आहे आणि अर्धा मी केव्हा वापरणार आहे तेही तुम्हाला पुढे व्हिडिओ कंटिन्यू पाहिलात ना तर तुम्हाला नक्की कळेल की मी कधी वापरला आहे आणि कसा वापरायचा अर्धा पॅकेट आपण इथं. तर या पद्धतीने आपण पुन्हा झाकण मारून 5 मिनटं ती मसाला मस्तपैकी शिजला पाहिजे, कारण एकजीव झाला ना तो मसाला तर पावभाजीला टेस्ट खूप छान येते. याच्यासाठी पहिला मसाला खूप मस्त असा तेलावरती शिजवून घ्यायचा. पहिला कांदा टोमॅटो मोठ्या गॅसवरती छान परतून घ्यायचा आणि मग आपल्याला बारीक गॅस करून त्याच्यावरती झाकण ठेवून शिमला मिरची वगैरे मस्त शिजवून घ्यायची. या पद्धतीने मी शिजवून घेतलं आणि मग मॅशरने आपण मॅश केलं आहे. पहा, पहिले शिजवलेले आहेत आणि आत्ता मॅश केलेले आहेत, भाजीत किती फरक येतो मसाल्यामध्ये. तर असा मसाला आपला भाजीचा तयार झाला पाहिजे. तेव्हा ज्यावेळेला आपण भाजी मॅश केलेली वापरतो ना, तिला टेस्ट खूप छान येते. तर या पद्धतीने मॅश करून झाल्यावर पण आपण 5 मिनटं पुन्हा तिला वाफ काढून घेतले. मस्त असं भाजीने तेल सोडलेलं आहे. बघा, कुठेही आपण कश्मीरी मिरची पावडर वापरली नाही तरी पण कलर खूप छान भाजीला आलेला आहे. तर असा भाजीला आपल्या कलर आला पाहिजे. जर तुम्हाला याच्यापेक्षा कलर हवा असेल तुम्ही याच्यामध्ये नक्की मी सांगितलं कश्मीरी लाल मिरची पावडर वापरा, जेणेकरून मस्त कलर येतो. आता इथे मी जी भाजी मॅश करून घेतलेली आहे ती इथे वापरून घेतली, कारण एकदम मिक्स करणं अवघड होतं, त्याच्यासाठी मी थोडी मिक्स केली, पुन्हा त्याच्यामध्ये राहिलेली पुन्हा काढून घेतली. अशा पद्धतीने आपण ही भाजी इथे मिक्स करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला मिक्स करताना त्रास होत नाही. आणि मग जे राहिलेलं पाणी होतं ना भाज्यांचं, जे आपण बाजूला काढले ते याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. मग इथे भाजीला जर तुम्हाला हवं असेल ना पुन्हा पाणी, तर याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं, थंड पाणी बिलकुल ओतायचं नाही. गरम पाणी एवढ्यासाठी ओतायचं की जे आपण भाजीची टेस्ट बिघडली नाही पाहिजे. भाजीला पाणी असेल तर गरम पाण्याशिवाय पावभाजीला पाणी वापरायचं नाही. फोडणी घातल्यानंतर पाण्याची आवश्यकता लागली तर गरम पाणी वापरायचं. आता एका आपण पात्रामध्ये लावलेलं आहे तेल गरम करण्यासाठी, तिथं मी साधारण 3 चमचे इतकं तेल लावलेलं आहे गरम करण्यासाठी. तर तेल याच्यामध्ये जर भाजीला मीठ हवं असेल तुम्ही भाजी टेस्ट करून मग मीठ वापरू शकता. आता त्याच्यामध्ये तेल गरम झालं ना की आपण काय करणार आहोत तेही तुम्ही पुढे पहा. नक्की व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि व्हिडिओला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आता जो तेल घेतला आहे त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं टाकायचं आहे इथे धने पावडर, जे आपण मसाल्यावरती वापरली नव्हती, आणि नंतर टाकायचे आहे जे राहिलेला आपण मसाला ठेवला होता पावभाजीचा तो टाकायचा. आणि त्याचबरोबर इथे लाल मिरची पावडर, मी काश्मीरी मिरची पावडर हवी असेल तुम्ही कलरसाठी तो वापरू शकता, मी तर तिखटवालीच मिरची पावडर वापरली. आता ही आपण फोडणी तयार केल्यानंतर अशी आपण भाजीवरती ओतून घ्यायची. त्याने काय होतं, जे टेस्ट आहे ना, जी भाजीची टेस्ट निघून गेलेली असते ना वाफेने, तर ती टेस्ट पुन्हा यायला मदत होते. त्याच्यासाठी आपण थोडासा पावभाजी मसाला बाजूला ठेवायचा आणि या पद्धतीने तुम्ही ही भाजी नक्की करून पहा. तर अशी ही भाजी मी तयार करते, पण हे ना उकळी आल्यानंतरच करायचं असतं. आणि मग आपण फोडणी जे आपण तडका मारला ना वरनं, त्याला एक छान छोटीशी उकळी आली ना की गॅस बंद करून घ्यायची आणि अशी आपली भाजी रेडी आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही नंतर तिथे भाजीमध्ये बटाटा टाकू शकता किंवा आत्ताही भाजीमध्ये बटाटा टाकू शकता. या पद्धतीने अशी पावभाजी तुम्ही करून पहा, तुम्हाला मार्केटपेक्षाही घरी पावभाजी खूप टेस्टी अशी तयार होईल आणि तुम्ही ही भाजी नक्की घरच्या घरी तयार करू शकता. इतकी मस्त.